महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी पंधरा वर्षापूर्वी एक गोष्ट काढला होता की मग पंधरा वर्षापूर्वी तुम्हाला व्हिडिओ पण या सोयाबीनला या काय दिल्ली त्या दिल्लीच्या व्हिडिओ मोबाईल ते तुम्ही नोंद घ्या नोंद किंवा साहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमच्या शेतकरी येत आहे आहे आताच पार पडल्या आणि जे सरकार निवडणुकीमध्ये त्यांनी आश्वासनाचे डोंगर काही दिलेले होते परंतु हे जे आश्वासन त्यांनी दिले होते सपशेल त्याच्यात ते, ते फेल ठरत आहे त्यांनी पहिलाच मुद्दा घेतला होता की कास्तकारांची शेतकऱ्यांची या बळीराजाची आम्ही पूर्णत कर्जमुक्ती करणार परंतु त्या मुद्द्यावरूनही ते मुकरले त्यानंतर सोयाबीन आणि कपाशीला आम्ही योग्य भाव देणार परंतु ते भाव सुद्धा अजूनपर्यंत कास्तकाराला ना भेटला नाही आपण सर्व नागरिक बघत असणार की मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही जाताय तर असं वाटत कोविड लागलात काय लॉकडाऊन लागलं लाग काय म्हणजे लोकाची जे काही आर्थिक जे चक्र असते हे आर्थिक चक्र जे आहे या महाराष्ट्र राज्याच हे जवळपास थांबलेलं आहे कारण त्याच्या मागं कारण एकावन्न एक टक्के कास्तकार आणि शेतकऱ्याच्या भरोशावर हे महाराष्ट्र चालते आणि हा कृषी प्रधान देश आहे आणि अशा या देशामध्ये जर आपला शेतकरी राजा बळीराजा जर खुश नसेल तर काय करायचं आपल्याला अहो अर्धा घंट्याचा इतर आंदोलन आहे तर आपल्याला त्रास होत आहे परंतु आपला जे बळीराजा आहे जे आपला कास्तगार राजा आहे अहो याचे हाल ना हाल होत आहे जे आपला पोशिंदा आहे जे जगाचा पोशिंदा आहे त्याचे जर हाल ना हाल होत असेल तर काय अर्थ आहे तर यासोबतच जे आज महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षेबद्दलचा विषय आहे अहो खासदाराच्या पोरीसोबत खासदाराच्या पोरीसोबत कृत्य होऊ राहिले कॅबिनेट राज्यमंत्री सरकार मत्री खासदार खडसे तिच्या मुली सोबत महिला सुरक्षा चे वा पारा वाजलेले आहे कास्तकार खुश नाही व्यापाऱ्याचे हाल ना हाल चालू आहे मार्केट मध्ये कुठं करती नाही सगळ्याची असे हाल करणाऱ्या या सरकारचा मी त्रिवार धिक्कार करतो धिक्कार करतो धिक्कार करतो या महाराष्ट्र सरकारचा धन्यवाद एम एस पीचा अर्थ काही कळत नाही आज छप्पन रुपये भाव आहे एमएसपी चे आणि हरभरा जर पाच हजार मोदीकडून करायचे आहे का पैसे उरलेले हरभरा ज्या वेळेस कास्तकाच्या घरी यायचा होता त्यावेळेस सहा हजार सहाशे रुपये भाव होता आम्ही सोडा कास्तकाला दोन वाजता पाणी द्यायला जागते का काय माहीत म्हणून आले यशस्वी हे मंत्री राहते काय भवानदार योजना देऊ अरे तुमच्या भवनदार योजना पाच रुपये आम्ही देतो तुम्ही जे सहा हजार रुपये आम्हाला वर्षाला देऊन आले ना त्याचा आमचा मोबाईल रिचार्जही होत नाही फक्त आमच्या मला द्या तुम्ही फक्त आमच्या तुम्हाला आम्ही काहीच मागत नाही हे निरा धोरण मोका करा

या अजित पवारचा त्या अजित पवार सत्तर हजार रुपये कोटी खाल्ले मला वावर कॅनाल लागून आहे निकाल खचलं ते पाणी माला लागला काही सांगता येत नाही म्हणजे कॅनल दोन्हीकडून सिमेंट असते ते या बाहना खाल्लं बारामती वाल्यानं पण तिकडे भाजपला जाऊन मिसळला आणि एक वर्षाची त्याची संपत्ती जप्त केली आणि तेही मोकळी केली अरे आम्हाला कसा मोकळ करा ना शेवटी एक प्रश्न असा आहे की रेग्युलर कर्ज माफी देत नाही याचं कारण काय म्हणजे मी रेग्युलर आहो मी का पैसे भराले नाही तुम्हाला प्रोत्साहन पड म्हणते का भोकस घ्यायचा प्रोत्साहन पड तुमचं रेग्युलर व्हायला द्या ना म्हणजे आमची मानसिकता होईल का रेग्युलर पैसे भरायची अजिंक्य भाऊ होईल का थगितले कर्ज माफी रेग्युलर व्हायला काय नाही खायचे का मी रोज शिवसेना उद्धवसेना दुसटाकडून जे आहात बनता हे चक्का है जे आमचा हे जे केलेलं आहे ते खूप कास्त सगळं मालाला भाव नाही आहे सर्व हे पहा आज तुम्ही दहा वर्षाचा पंधरा वर्षाचा रेशो काढा सगळा बाकीच्या किती किमती वाढलेल्या आहे हा किती हे वाढलेले आज कापसाला काय भाव आहे दहा वर्षाच्या आधी काय भाव होते इतर मालाला काय भाव आहे इतर याचे काय भाव आहे याचे सगळं जर हे काढलं तर पाहतो म्हटलं तर एवढी मोठी तपास झालेली आहे की आजपर्यंत स्वातंत्र्यापासून जर पाहतो म्हटलं तर एवढी तपास कधी झालेली नाही आहे हा एवढी तपास कधी स्वातंत्र्यापासून आजपर्यंत झालेली नाही आहे मालाचा भावाचा काय बाकीचा याचा काय रेशो सगळं आणि हे सरकार काय करते तीन तीनदा रस्तेवर येऊन नुसतं आपल्या तोंडाला कास्ताकाराच्या पाना पुसते विलक्षण पुरत हे म्हणते की आम्ही पूर्ण करून टाकू कास्ताकाराच्या मागण्या पूर्ण करून टाकू त्याला दोन हजार रुपये हे देऊ महिना देऊ सगळं हे करू अवे काही करू नका तुम्ही फक्त आम्हाला प्रामाणिकपणे आधारित खर्चावर फक्त भाव द्या आम्हाला काही देऊ नका नागर देऊ नका ट्रॅक्टर देऊ नका काही देऊ नका हे जे सगळं देता तुम्ही हे तुमच्या फायद्यासाठी देता सात टक्के पैसे राजे संभाजी महाराज त्यांना वंदन करतो हा महाराष्ट्र राजे शिवछत्रजी महाराजांचा महाराष्ट्र आहे शेतकऱ्यांचा महाराष्ट्र आहे परंतु या नाकरत्या सरकार शेतकरी दुःखात पडू नये कोणत्याही प्रकारच्या शेतकऱ्याला अनुदान विशेष मिळत नाही सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही हे सांगून सांगून आमचे कसे कोरडे झाले मागच्या अनेक वर्षापासून आम्ही या सोयाबीनसाठी या कापसासाठी आंदोलन करतो परंतु हे कुंभकर्ण सरकार याला काही जाग येत नाही कास्तकार विचारा आज कास्तकारी सोडून त्यांचे मुलं पुन्हा मुंबई या ठिकाणी मोठमोठ्या शहरात कंपनीत कामाला जाते घरी शेती तशीच पडून राहते परंतु हे सरकार तिच्यावर काही उपाय नियोजन करत नाही आज विहिरी दिल्या तुम्ही शेतकऱ्याला परंतु त्या विहिरीतून पाणी बाहेर निघायसाठी लाईन नाही दिली बरेच वर्षापासून इथे शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहे पण त्या शेतकऱ्याच्या बांधावर लाईन पोचली नाही आहे या गॅस सिलेंडरचे भाव अजून वाढणार आहे अरे ला हम वनना है। या सरकारला आमचं म्हणणं आहे तुम्ही सगळे भाव वाढू राहिले पण या कास्तकाराच्या मालाला जर भाव दिला तर कास्तकार सुखात राहील बावन्न टक्के शेतकरी या महाराष्ट्रात आहे अहो एकालाही काय एकाच्याही घरी तुम्ही जाऊन विचारा माझे पत्रकार बंधू आहे कोणत्याही कास्तकाराच्या जा घरी जाऊन विचारा आज ते सुखी नाहीये त्या महाराष्ट्रात काय चालू आहे अशी प्रसंग होऊन राहिले महिला सुरक्षित नाहीये नुसतं यानंतर राजकारण चालू आहे त्याच्याकडे गंभीर लक्ष देण्याचं आज गरज आहे आम्ही वारंवार आंदोलन करतो माग एसटी महामंडळाच्या तिकीटदारसाठी आंदोलन केलं त्याच्यावर काही अजून पर्याय नाही निघालाय म्हणजे विरोधकांना आंदोलन करायचं आणि बस तिथे सीट बसून त्याचे काळे कागद करायचे वरून कृषी मंत्री म्हणते की कास्तकारांनी नियमित कर्ज फेडा अरे ते कर्ज केव्हा फेडल जेव्हा मालाले भाव राहील जेव्हा त्याच्या घरात पैसा राहील तेव्हा ते नियमित कर्ज फेडल आता अशा जेल झालेल्या कृषी मंत्र्यांनी काय समजणार आहे अनेक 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 मंत्री या सरकारमधले वादग्रस्त आहे राजीनामा घ्यायचा राजीनामा झुं राहिले कोणी बीडचे एवढे मोठे मोठे आहे त्याचे पेपरात रोज राहिले पण त्याच्यावर काही सरकार घेत नाही फक्त विचारा सरकार सरकार या कास्तकाराने लुटण्यात तिच्यात मग्न आहे स्वतःचे घर भरून राहिले एवढं मी वरच विनंती करतो या सरकारला त्या कास्तकारावर दृष्टी करा आमच्याच पैशावर तुम्ही आमच्याच मतावर तुम्ही राज्य करा आमच्यावर कुठे कृपा करा शेत या शेतकऱ्याला न्याय द्या या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक आपल्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही वीज कनेक्शन चार वर्षापासून बंद पडलेली आहे सोयाबीन खरेदी केंद्र काही दिवसापुरता चालू झाले त्याच्यानंतर बंद झाले सीसीआय सेंटर आपण जो जबरदस्ती या ठिकाणी सुरू केले ते सुद्धा बंद करण्यात आले शेतकऱ्यावर या ठिकाणी अन्याय करण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करत आहे तुम्हाला माहित असेल की शेतकरी न्याय मागण्यासाठी रात्रंदिवस या ठिकाणी अहोरात्र मेहनत करून या सरकार दरबारी हेरपाटे मारत आहेत परंतु या राज्याचे कृषी मंत्री त्यांनी सांगितलं होतं आपल्या भाषणामधून की एक रुपया मध्ये आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विमा देऊ मुख्यमंत्री फडणवीस उपमुख्यमंत्री होते आणि त्या कार्यकाळात का एक रुपया विमा दिला परंतु जसही या ठिकाणी त्यांचं पुन्हा सह सरकार आलं एक रुपया भिकाराला सुद्धा आम्ही देऊ शकत नाही भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही असं वक्तव्य कृषी मंत्र्यांनी घेत केलं आणि या कृषी मंत्र्याला या आमच्या शेतकऱ्याचा पापाचा घडा भरण्याचं काम पडलं आणि दोन वर्षाची शिक्षा या शेतकऱ्याला भिकारी म्हणण्याचं पापाचं काम जे या कृषी मंत्र्यांनी केलं त्याला दोन वर्षाची शिक्षा त्या ठिकाणी झाली अशा कृषी मंत्र्याचा राजीनामा झाला पाहिजे खऱ्या अर्थानं आमच्या शेतकरी शेतकर शेतमजूर बांधवाना या ठिकाणी न्याय मिळत नाही या ठिकाणी रास्ता रोको करून आपण या ठिकाणी काम करत आहोत कुठं आहे आपला पालकमंत्री कुठे फिरून राहिला अरे गंगेच्या नदीत डुबक्या मारण्यापेक्षा या भागातील गरीब सामान्य बंजारा शेतकऱ्याला या ठिकाणी चा कळस लावलेला अतिक्रमण हटाव या ठिकाणी मोहीम राबवली गरीब आणि सामान्य माणसाला त्या ठिकाणी अन्याय त्या ठिकाणी करून राहिले परंतु आम्ही आतापर्यंत गुपचूप होतो जर काही विशिष्ट लोकांचेच अतिक्रमण पाळत असाल शिवसैनिक गप्प बसणार नाही आम्ही रस्ता उतरल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी सत्तेचा माग आलेला आहे अरे गरीब आणि सामान्य माणसाचे काम दिले सोडून अरे तुमच्या तुमच्यातच भांडण लागलेलं ला आहे शिंदे गटाच्या कामावर ते देण्याचा सपाटा या ठिकाणी या सरकारनं मुख्यमंत्र्यांना लावलेला आहे अभे तुमच्या तुमच्यातच एक मत नाही तर या गरीब आणि सामान्य शेतकऱ्याला तुम्ही काय न्याय देऊ शकणार आहे या ठिकाणी आपण आंदोलन करून मित्र हो तुम्ही भिवू नका किती परमनंट आलो का आपण इथं एक दिवस अशा तंत्राच्या लोकांना भिण्याचं कारण नाही या ठिकाणी गरीब आणि सामान्य शेतकऱ्याचा लढा आपण देऊ या ठिकाणी बसलेले बहात्तर या ठिकाणी शिवसैनिक आहे अरे ज्या पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी जे काही कामं चालू आहे भ्रष्टाचाराच्या फायली जर तुमच्या काढल्या प्रचंड भ्रष्टाचार तुमच्या हातातून झालेला आहे आम्हाला जास्त त्याच्या खोलात जाऊ लाल लावू नका आम्ही सुद्धा जायला तयार आहे परंतु आमच्या विशिष्ट लोकांना त्रास देण्याचा या ठिकाणी काही अधिकाऱ्यांना आम्ही सूचना करतो की आजपर्यंत आम्ही काही बोललो नाही जर कायद्याना एखाद्याचं अतिक्रमण होत असेल तर आम्ही त्याच्यात बोलणार नाही परंतु हेतू परस्पर काही लोकांच्या अतिक्रमणाच्या बाबतीत तुम्ही पुढाकार घेत असाल रस्त्यावर तुमच्या जबाब आम्ही विचारल्याशिवाय राहणार नाही आणि शिवसैनिकांना सोबत घेऊन या ठिकाणी ठेवायची असाल तर सर्वांना सारखा न्याय मिळाला पाहिजे काही भोपंजी प्लांटू जर तुमच्याजवळ अधिकाराजवळ येत असेल आणि एरझारा मारत असेल आणि त्याच नाव सांगत तर हे जमणार नाही कृपा करून माझ्या अधिकारी लोकांना सूचना आहे की तुम्ही कायदेशीररित्या आम्ही त्या ठिकाणी बोलत नाही हेतू पुरस्पर जर आमच्या लोकांवर अन्याय होत असेल तर त्याच्या बाबतीत आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आज काय शेतकऱ्याची परिस्थिती आहे आमचा ग्रामीण भागात गरीब सामान्य शेतकरी चार हजार रुपयानं सोयाबीन चाललेला कापूसच खरेदी केंद्र बंद आहे सोयाबीनचं खरेदी केंद्र बंद आहे या ठिकाणी तूर गेल्या महिन्यात बारा हजार रुपये क्विंटल होती आज काय झाली या मोदीला समजत नाही का नव्वद हजाराचं सोनं झालं आणि आपल्या कास्तकाराची बारा हजाराची तूर सात हजारावर या ठिकाणी पाहून राहिलेला जाती पातीचं राजकारण बाजूला ठेवा अरे गरीब आणि सामान्य माणसाची लढाई लढत असाल शर्टाचे दोन बटन खोला आणि मैदानात उतरा या ठिकाणी या सरकारला न्याय मागण्याचं काम आपण या ठिकाणी करू अन्यायग्रस्त लोकांच्या मदतीला आपण धावून आलो पाहिजे गरीब आणि सामान्य माणसाचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले पाहिजे अरे लोकसभेमध्ये या चार जिल्ह्याचे आपल्या विदर्भातील पाच जिल्ह्याचे पैसे दोनशे एक्केचाळीस कोटी पडून पडलेले होते या सरकारने अतिवृष्टीचे पैसे पाठवले नव्हते जसे आपण लोकसभेमध्ये आवाज उठवला पाठवलं लोक या ठिकाणी दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये परवाच्या दिवशी या ठिकाणी या सरकारनं पाठवले शेवटी तुम्ही आम्ही निवडून कशासाठी आलेला आपल्या गरीब आणि सामान्य माणसाचे प्रश्न शासन दरबारी मांडले पाहिजे अरे सत्ता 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 लोक म्हणते सत्तेत काही लोकाला आम्ही दाखवून राहिले की तुला जिल्हा परिषद देतो पंचायत समिती देतो हे देतो ते दे, देतो आम्ही तुम्ही त्याच्याजवळ होते तवास काही दिले नाही का आता काय स्वतः उपाशी असलेला माणूस तुम्हाला काय दिसू मित्र या ठिकाणी तुम्हाला एकच सांगतो या संघर्षाच्या लढाईमध्ये आपण सर्वजण सोबत राहून खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करू आणि या सरकार जे काही आमच्या शेतकरी शेतमजूर सर्वसामान्य जनतेवर जो काही अन्याय चाललेला आहे त्या अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी अशा प्रकारचे आंदोलन आपण या ठिकाणी करत राहू आणि आपल्या सरकारच्या विरोधात जे जे भूमिका या ठिकाणी सरकार घेत असेल अरे या देशामध्ये आपल्या केंद्रीय मंत्री त्याची पोरकी सुरक्षित नाही त्याच्या पुरीच्या मागे गुंडे जाते आणि केंद्रीय मंत्री पोलीस स्टेशन मध्ये जाऊन म्हणते कि महापुरीला असं असं झालं म्हणजे याच्यापेक्षा दुसरं दुर्दे काय आहे अरे भारतीय जनता पार्टीचा आमदार दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशन मध्ये जाऊन मुंबईला गोळ्या मारते हे तुम्ही आम्ही डोळ्यांना या ठिकाणी आहे अशा प्रकारची कायदा सुव्यवस्था या ठिकाणी ढिली झालेली आहे काही लोक आपले पालकमंत्री सांगतात की आमच्या माणसावर कारवाई करायची नाही तिकडची असेल तर कारवाई करा आम्ही काय गोळ्या खेळासाठी करत दोघावरी कारवाई झाली पाहिजे एकावर कारवाई करता येणार नाही शेवटी आमच्या लोकावर अन्याय होत असेल तर त्यासाठी आम्ही सुद्धा रस्त्यावर या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी बहादर सर्व लोक बसलेले आहेत हे फार हिंमतवाले लोक आहेत तुमचा फोटो मी काढून ठेवतो कारण भिणारे लोक साहेब आहेत अरे मैदानात उतरावा लागल आपल्याला कराव लागेल संघर्ष करावा लागल, करा लागल करा जात धर्म भेद या ठिकाणी पाहाचा नाही ज्या ठिकाणी अन्याय होत असाल त्या ठिकाणी अन्यायाच्या अत्याराच्या असाल ती आपण रस्त्यावर या ठिकाणी उतरल्याशिवाय राहणार नाही आमच्या लाडक्या बहिणीचा एक एक नंबर कटून राहिला बहिणी काढून टाकले आता पुढचा मोर्चा लाडक्या बहिणी घेऊनच करायचा इकडेच मतदान करा अरे त्याच आता वोटिंग झालं मतदान झालं आता लोकांना वाऱ्यावर त्यांनी सोडलेलं आहे अनेक योजना या ठिकाणी बंद पडून राहिलेल्या आहेत गरीब आणि सामान्य शेतकरी आमच्या लाडक्या बहिणी आज या ठिकाणी त्यांनी वाऱ्यावर त्या ठिकाणी सोडलेला आहे आजच एक ममची विधवा महिला माझ्याजवळ आली तिला सांगितलं की भाऊ माझं नाव यादीतून या ठिकाणी काटलेला आहे मला पगार चालू होता दीड हजार रुपये देत होते मी म्हणलं ताई आता तुळं वोटिंग झालं आता थोडं काम झालेलं आहे आमच्या त्या ठिकाणी दहा दहा हजार रुपये देऊन युवा मित्र त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या याच्यामध्ये लावले लाडका भाऊ लाडका भाऊची टीम माझं आली होत म्हणा दोनशे तीनशे लोक म्हणे भाऊ आमचा पगार बंद झाला त्या म्हणलं कसं का बंद झाला आम्हाला बंद केलं मतदान झालं आता आता इलेक्शन मध्ये सहा महिने आधी अजून ऑर्डर देते काय लोकाला खुर्चा पाय कुंडी जशी आपण लहानपणी त्या डाल्यात पकडासाठी दाणे टाकत होतो असे दाणे तुम्हाला या ठिकाणी टाकले त्या जा दाण्यावर जातीपातीचं नाव लिहिलं आणि त्या दाण्यामध्ये तुम्ही फसलेले आहे आणि आज आपल्या हक्काचा आपल्या कामाचा या ठिकाणी शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही हे तुमचं आमचं या ठिकाणी दुर्दैव आहे म्हणून हा मोर्चा या ठिकाणी आपण आयोजित केलेला या संघर्षाच्या लढाईमध्ये आपण सातत्यानं लढत राहू आणि आपल्या लोकांना न्याय देण्याची भूमिका आपण या ठिकाणी करत राहू आमच्या पत्रकार मित्रांना सुद्धा विनंती आहे की अरे तुम्ही या ठिकाणी पत्रकार काय या भागा जे अन्याय अत्याचार होत असेल त्याचा आवाज उठवणारे आमचे पत्रकार बांधव या ठिकाणी निर्माण झाले पाहिजे आणि तशा प्रकारचं काम या ठिकाणी झालं पाहिजे हेतू अन्याय होत हेतुपुरस्पर पुरस्पर कोणत्या कारवाई होत तर ही गोष्ट आपल्या लोकशाहीच्या दृष्टिकोनातून चांगली नाही याच्याबद्दल सुद्धा तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र राहू या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करू एवढंच या प्रसंगी सांगतो आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपल्या या शेतकऱ्याच्या मालाला भाव दिलेला नाही कर्जमाफीच्या बाबतीत तुम्हाला माहित आहे जेवढे पक्ष आहे सहायते जाहीरनाम्यात सर्वांच कर्जमाफीचं नाव झाले कुठे गेली कर्जमाफी एक तरी सरकार मधले सत्तेत आले लोक कर्जमाफीच्या जाहीरनाम्यात त्यांनी त्या ठिकाणी लिहून ठेवलं की आम्ही सत्तेत आल्याबरोबर लोकांची कर्जमाफी करू झाली का कर्जमाफी ताबडतोब कर्जमाफी झाली पाहिजे जे आश्वासन तुम्ही दिलेलं आहे ते तुमच्या जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे की आल्याबरोबर शेतकऱ्याचं कर्जमाफ आम्ही करू माझ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी आमच्या या मोर्चाच्या माध्यमातून विनंती आहे की भारतीय जनता पार्टीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीची या ठिकाणी घोषणा केली होती की ताबडतोब अंमल्यात आली पाहिजे अन्यथा आम्ही त्या ठिकाणी या कर्जमाफीच्या संदर्भात पूर्ण जिल्ह्यामध्ये आंदोलन उभारू आणि कर्जमाफी आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ एवढेच या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन